सर्वस्व तुझी तू
माय बाप सर्वस्व तुझी तू, माय बाप सर्वस्व तुझी तू,
माय बाप सर्वस्व तुझी तू, माय बाप सर्वस्व तुझी तू, माय बाप सर्वस्व तुझी तू,
माय बाप सर्वस्व तुझी तू,
तुझी सकल सुखधाम, तुझी सकल सुखधाम,
तुझी सकल सुखधाम,
तुझी सकल सुखधाम. वामन पै
गुरुराज मन तुझ, वामन पै गुरुराज, वामन पै गुरुराज मन तुझ, वामन पै गुरुराज.
माय बाप सर्वस्व तुझी तू, लक्षात घ्या. एकच बस झालं. आता त्यांच्याकडे गेल्या तर आत्मोद्धार होणारच ना. तिथं गेल्याच्या नंतर राजाला धरल्याच्या नंतर ज्ञानेश्वर माऊली जे म्हणतात ना, राजयाची कांता काय भीक मागे, वा वा, राजयाची कांता काय भीक मागे,
राजयाची कांता काय भीक मागे,
मनाची या जोगी सिद्धी पावे, मनाची या जोगी सिद्धी पावे, मनाची या जोगी सिद्धी पावे. राजाला धरल्याच्या नंतर तर राजाची बायको जर भीक मागायला लागली तर चालेल काय? नाही. तिच्या मनामध्ये आलं, मनामध्ये आलं हजर, लक्षात. तसं सद्गुरू म्हणजे ज्ञानियांचा राजा आहे, लक्षात. जसं ते ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, ज्ञानेश्वर माऊलीसाठी ही रचना झालेली आहे. ज्ञानियांचा राजा गुरु महाराव, ज्ञानियांचा राजा राजा गुरु महाराव, म्हणती ज्ञानदेव, म्हणती ज्ञानदेव तुम्हासे. ज्ञानियांचा राजा गुरु महाराव, ज्ञानियांचा राजा गुरु महाराव, ज्ञानियाचा राजा गुरु महाराज. भीमसेन जोशींनी हे घराघरात नेलं लक्षात. पण आपण गातो, पण त्याचा आशय जो आहे, भावार्थ जो आहे तो समजून घेत नाही. पण सद्गुरू म्हणजे महाराव आहे, म्हणजे रावापेक्षाही आहे की नाही महा लावला आहे, म्हणजे महाराव आहे. म्हणून त्या ठिकाणी हा भाव आपल्या ठिकाणी कसा जाज्वल्य पाहिजे. हा ज्यावेळी भाव असतो, माय बाप सर्व तीर्थ विठ्ठल, नामदेव महाराजांचा अभंग आहे ना, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल, तीर्थ
विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल,
क्षेत्र तीर्थ विठ्ठल, माता विठ्ठल पिता विठ्ठल बंधू विठ्ठल. आता सगळ्यांची कोणाची नावं घ्यायची? गोत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल, क्षेत्र विठ्ठल,
तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल,
गुरु विठ्ठल गुरुदेवता विठ्ठल, निरंजन विठ्ठल निरंतर विठ्ठल, निरंजन विठ्ठल निरंतर विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र
विठ्ठल, तीर्थ विठ्ठल
क्षेत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल,
तीर्थ विठ्ठल.
या भावाला, हा जो भाव नामदेव महाराजांनी पकडला, त्या भावाला काय म्हणाले नामदेव महाराज सांगतात, नामा म्हणे मज विठ्ठल सापडला, नामा म्हणे मज, नामा म्हणे मज विठ्ठल सापडला, म्हणून कली काळा पाड नाही, पाड नाही. तीर्थ
विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल
क्षेत्र. पण तिथं आपण जे